झोपेतच चादरीवर लघवी झाल्याने मनोहरजी ती पटापट साफ करत होते. का तर सून मुलगा बघेल. कालच सुनेने काजलने दुसरी चादर घातली होती. किती ओरडत होती आपल्या नवऱ्याला म्हणजेच रवीला, जर आता पप्पांनी पुन्हा चादरीवर लघवी केली तर मी नाही साफ करणार. गरज पडली तर हे घर सोडून जाईन. म्हणूनच सुनेने आणि मुलाने कालपासून मनोहरजींना पाणीही कमी दिलं होतं की पुन्हा असं काही होऊ नये. पंच्याऐंशी वर्षाचे मनोहरजी. जेव्हापासून किडनीचा त्रास सुरू झाला तेव्हापासून अधूनमधून असं होतच राहतं. बिचारे ते त्यांना खूप अपराधी वाटत होतं. लवकरच चादर बाजूला सारून ते ती बाथरूममध्ये धुण्यास घेऊन गेले. सून आज आपल्या भावाच्या लग्नासाठी कपड्यांच्या खरेदीसाठी बाहेर गेली होती. त्यामुळे उशिरा परत येईल हे आठवत होतं त्यांना. भूक लागली होती पण मनात भीती होती. त्यामुळे हात वेगाने चालवत होते. चादर ओली झाल्यामुळे धुताना उठायलाही त्यांना जड जात होती. श्वास फुलायला लागला होता त्यांचा आणि तेवढ्यात त्यांनी पाहिलं, समोर त्यांची सून आणि मुलगा उभे होते. ते फक्त एवढेच म्हणाले, सूनबाई, आत्ता नाही होणार, मी साफ केलीये. मग त्यांच्या मुलाने रवीने पटकन वडिलांचा हात धरून खुर्चीवर बसवले. तेवढ्यात सूनबाई म्हणाली, पाहिलंस ना, पुन्हा वडिलांनी पलंग खराब केला. किती दुर्गंधी येतेय यांना. हॉस्पिटलमध्ये भरती कर ना. सून अजून काही बोलायच्या आधीच त्यांचा मुलगा रवी बोलतो, तू तुझ्या आईच्या घरी जाऊ शकतेस, पण मी माझ्या बापाला सोडू शकत नाही, ज्याने माझी छोटीशी चड्डीही धुतली होती जेव्हा मी त्यात पोट्टी केली होती. त्या बापाची लघवी मी साफ नाही करणार का? ज्या दिवशी वडिलांचा सन्मान समारंभ होता त्या दिवशी मी त्यांच्या युनिफॉर्मवर टॉयलेट केलं होतं, पण त्यांनी काहीही न बोलता हसतमुखाने ते कपडे धुवून परत केले होते. चला पप्पा, खूप ओले झालात तुम्ही, थंडी लागेल, मी चहा करून आणतो. रवीने दिवाणातून नवीन चादर काढली, पलंगावर अंथरली, वडिलांना बसवलं. त्यांचे कपडे देखील त्याने बदलले. आपल्या हातांनी त्यांना चहा करून दिला. तेव्हा मनोहरजींचे थरथरते हात आशीर्वादासाठी त्यांच्या मुलाच्या डोक्यावर आले. डोळ्यातून त्यांच्या अश्रू वाहू लागले. धोतराच्या किनाऱ्याने पुसत होते ते. समोर लावलेल्या आपल्या पत्नी विमलच्या फोटोकडे बघत ते मनात म्हणाले, पाहिलंस ना विमल, तू नेहमी म्हणायचीस मी गेल्यावर तुझं कोण बघेल, पण बघ आपला रवी बघ कसा आपल्या म्हाताऱ्याची सेवा करत आहे. तेव्हा दरवाजाजवळच त्यांची सून काजल उभी होती.
पश्चातापाच्या अश्रूंनी तिचे डोळे देखील भरून आले होते. तर मित्रांनी मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी कथा? आवडली असेल तर नक्की कथेला लाईक, कमेंट आणि शेअर करा.